तुम्ही विषारी पाणी तर पित नाही ना, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आधीच उन्हाळ्यात मराठवाड्यावर पाणी संकट तर येणार नाही ना अशी भीती असते. त्यात पाण्यामध्ये विषारी द्रव आढळल्याने खळबळ उडाली आहे. कारण जालन्यासह जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील पाणी घातक बनत चाललंय. रासायनिक खतांच्या वापरामुळे अक्षरशः जमिनीतील पाणी बनतंय विष. जालन्यातील भूजल सर्वेक्षण विभागाच्या प्रयोगशाळेत तपासण्यात आलेल्या नमुन्यातून पाण्यात पंचेचाळीस प्रमाणापेक्षा अधिक नायट्रेट आढळून आलंय. गेल्या पाच महिन्यात तपासण्यात आलेल्या एक हजार पाण्याच्या नमुन्यात चारशे दोन नमुने हे दूषित असल्याचं आढळून आलंय. दोनशे अठरा पाण्याच्या नमुन्यात नायट्रेटचं प्रमाण हे पंचेचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त असल्याचं समोर आलंय. तर एकशे आठ नमुन्यात कॉलिफॉर्म बॅक्टेरिया, चार नमुन्यात E Coli Bacteria आणि एकोणचाळीस नमुन्यात मॅग्नेशियम, सोडियम, कॅल्शियम सारखे घटक आढळून आल्यानं पाणी दूषित असल्याचं आढळून आलंय. तर पाण्यात मोठ्या प्रमाणात शरीराला घातक असलेले रासायनिक घटक आढळून आल्याने नागरिकांचं आरोग्य धोक्यात असल्याचं समोर येतंय. विशेष म्हणजे प्रशासनाला एवढा सगळा प्रकार उघडकीस येऊनही काहीच सोयसुतूक नसल्याचा अनुभव अनेक गावातील ग्रामस्थांना येतोय. प्रशासनाच्या वतीने प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या भूजल सर्वेक्षण विभागाच्या प्रयोगशाळेत त्या त्या जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पाण्याचे नमुने तपासण्याचं काम केलं जात आहे. त्यामुळे असेच पाण्याचे नमुने जालना शहराच्या भूजल सर्वेक्षण विभागाच्या प्रयोगशाळेत तपासण्यात आले. त्यात तपासण्यात आलेल्या नमुन्यात रासायनिक घटकाबरोबर घातक बॅक्टेरिया असल्याचंही आढळून आलंय. अनेक गावातील पिण्याचं पाणीही दूषित असल्याचं आढळून आलं. त्यामुळे स्वच्छता आणि पाणी पुरवठा विभागाचा कारभार किती भोंगळ आहे हे स्पष्ट झालंय.
सहा महिन्यापूर्वीचा डाटा सांगते सर तुम्हाला. सहा महिन्यापासून आम्ही जे तपासलेत ते पाचशे ते साडेपाचशे सॅम्पल आम्ही केमिकलचे आणि पाचशे चोवीस सॅम्पल हे बॅक्टेरियोलॉजीचे आम्ही इथं तपासलेले आहेत. त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात आम्हाला इथं नायट्रेट आढळतं. तीस ते पस्तीस टक्क्याच्या दरम्यान आम्हाला ते नायट्रेट आढळतं. तसंच त्याच्यामध्ये टोटल हार्डनेसचं प्रमाण पण येतं. जे जे की हापशाचं पाणी, बोरचं पाणी असतं त्याच्यामध्ये आम्हाला टोटल हार्डनेसचं प्रमाण हे आढळतं. आता टोटल हार्डनेस जर आढळलं तर त्या पाण्यामुळं केस गळतात किंवा मग पोटाचे पण काही विकार होतात टोटल हार्डनेसमुळं. आणि जे नायट्रेटचं प्रमाण आहे तर ते केमिकल वापरल्यामुळं जे शेतीमध्ये फर्टिलायझेशनसाठी वापरतात खतं वगैरे, त्याचा जास्त प्रमाणात आता वापर व्हायला लागलेला आहे. त्याच्यामुळं ते आजूबाजूला जर विहिरी असतात आणि आपण रासायनिक खतं जास्त प्रमाणात वापरल्यामुळं ते त्याचं कट प्रमाण हे विहिरीमध्ये उतरतं आणि ते नायट्रेटचे प्रमाण आम्हाला जास्त प्रमाणात आढळून येतं.
एकंदरीत सॅम्पलपैकी किती टक्के पाणी तुम्हाला दूषित सापडलं?
आम्हाला जर शंभर सॅम्पल घेतले तर त्याच्यामध्ये चाळीस ते तीस ते चाळीसच्या प प्रमाणामध्ये नायट्रेट, टोटल हार्डनेस असे दोन तीन प्रकार येतात त्याच्यामध्ये.
त्याच्यावर उपाय म्हणून काय करावं?
आता उपाय म्हणून जर नायट्रेट आपल्याला घ्यायचं न म्हणजे येऊ द्यायचं नसेल पाण्यामध्ये तर रासायनिक खतांचा वापर कमी प्रमाणात केला पाहिजे. आणि जिथं आपला पा पाण्याचा सोर्स आहे, पाणी पिण्यासाठी आपण जे वापरतो त्या सोर्सच्या शंभर फुटाच्या पर्यंतचा परिसर हा एकदम व्यवस्थित आणि स्वच्छ राहिलेलं पाहिजे. म्हणजे जिथं तिथं जनावरं वगैरे त्यांनी धुतले नाही पाहिजे, तिथं लेडीजनी कपडे धुतले नाही पाहिजे त्या एरियामध्ये शंभर फुटाच्या आतमध्ये, तरच ते नायट्रेटचं प्रमाण कमी येऊ शकतं. कारण आपण साबणीचा निरम्याचा वापर करतो, जनावरं धुण्यासाठी पण आपण शॅम्पू वगैरे त्याचा वापर करून आपण तिथंच ते पाणी शोष शोषलं जातं आणि म्हणून तिथं नायट्रेटचं प्रमाण येतं.
आढळून आलेल्या रासायनिक घटकात मॅग्नेशियम, सोडियम, कॅल्शियम असे घटक आढळून आले आहेत. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्यात नायट्रेटचं प्रमाण धोकादायक, तर काही पाण्याच्या नमुन्यात ई कोलाय, कॉलिफॉर्म बॅक्टेरियाही आढळून आल्यानं पाणी पिल्यानंतर या घटकांचा शरीरावर दुष्परिणाम होतो, आजार वाढीस लागतात. शरीरातील या घटकांचं प्रमाण वाढल्यास मृत्यू देखील ओढवण्याची शक्यता नाकारता येत नाही. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील लोकांसाठी हे पाणी पिण्यायोग्य नसल्याचं या तपासणीतून समोर आलंय. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना स्वच्छ पाणी देणाऱ्या पेयजल जलजीवन मिशन अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या पाणी पुरवठा योजनावर ही प्रश्न निर्माण झालाय. अनेक गावात लावण्यात आलेलं पाणी फिल्टर प्लांट ही अनेक दिवसांपासून बंद असल्यानं प्रशासनाच्या योजना ह्या फक्त लाल फितीपुरत्याच का, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे नागरिकांनी पिण्याचं पाणी उकळून प्यावं, वेळप्रसंगी स्वच्छतेसाठी औषधांचा वापर करावा, असं आवाहन तज्ज्ञ जाणकारांनी केलंय.
नायट्रेट हे जे प्रमाण आपल्या वातावरणात वाढलेलं आहे, हे आपण maximum time as a pesticide म्हणजे खताचा वापर करतो आपण आणि खताचा वापर जे आपण पिकावर करतो आणि त्या पिकावाटे जे आपले धान्य आपण आपण खातो आणि त्याच्या पद्धतीने लोक जे कामं करणारे आहेत त्यांच्यावर त्यांच्यावर फार दुष्परिणाम त्याचे होतात. कारण की त्याची परमिसेबल जी तुम्हाला पॉलिसी आहे ती आपल्या कृषी प्र प्रधान देश असल्यामुळं शेतकऱ्यांना माहिती असायला पाहिजे आणि ते माहिती नसल्यामुळं ते कोणत्याही प्रमाणात खत जे आहे ते जास्तीच्या प्रमाणात दिल्या जातात आणि त्याच्यामुळं ते आपल्या शरीरात जातात. एक तर नाकावाटे, आपल्या श्वासोश्वासाच्या प्रक्रिया वाटे, दुसरं आहे पाण्यावाटे आणि तिसरं डायरेक्ट ती ग्रेन खाल्ल्यानंतर. तर त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये श्वासोश्वास प्रक्रियेवर प्रॉब्लेम होतो, दमा दम्याचा त्रास होतो, रेस्पिरेटरी फेल्युअर होऊन जातो आणि लिव्हरवर परिणाम होतो, त्याच्यामुळं हिपॅटोमा होऊ शकतो. तिसरं आहे आपले जे किडनी असतात ते किडनी फेल्युअर होऊ शकते आणि शरीरावर दुसरे फार घातक परिणाम होतात. डोक्यामध्ये सु आपल्या ब्रेनवरसुद्धा ते जमा होऊन आपले जे फंक्शन असतात नेहमीचे त्याच्यामुळं फारसे डिसऑर्डर येत आहेत. तर हे ह्याला ऑर्गोनोफॉस्फरस ही जी गोष्ट आहे त्या ग्रुपमध्ये नायट्रेट म्हणून सुद्धा येतं, जे की एकदम कमी प्रमाणात वापरल्या पाहिजे आणि त्याच्यामुळं आपल्या शरीरावर दुष्परिणाम होणार नाही. आणि त्याच्यामुळं शरीरावर आजकाल फारच दुष्परिणाम होऊ राहिले. त्याच्यामुळं डा डायबिटीज, हायपरटेन्शन ह्या गोष्टी यंग एजमध्ये मुलांना व्हायला लागलेल्या आहेत आणि किडनी फेल्युअर हे एक फार दुष्परिणाम होत आहे. तर त्याच्यासाठी काहीतरी लिमिट असायला पाहिजे की तुम्ही इतकेच लिमिटमध्ये ते खतामध्ये वापरायला पाहिजे.
एकंदरीत जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर शेतात वापरल्या जाणाऱ्या रासायनिक खतांचा औषधांचे घटक पाण्याच्या नमुन्यात आढळून येत असल्यानं पाणीचं विष बनतं का असा प्रश्न या पाण्याच्या नमुन्याच्या तपासणीतून समोर आलाय. त्यामुळे शेतात वापरल्या जाणाऱ्या रासायनिक खताबरोबर प्रमाण ठरवणं महत्त्वाचं ठरणार आहे. पाण्यात वाढणाऱ्या या रासायनिक घटकामुळे व वाढत्या बॅक्टेरियामुळे शरीराला लागणारं पाणी विष बनतंय का काय असं म्हणण्याची वेळ आली आहे. सुयोग खर्डेकर, लोकमत, जालना.